महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निमाणी बस स्थानकात खड्ड्यांमध्ये झाड लावून आंदोलन केले गेले. लवकरात लवकर खड्डे बुजवून या संदर्भात प्रशासनाला कार्यवाही करावी अशी मागणी मनसेतर्फे यावेळी केली गेली. पंचवटी विभाग अध्यक्ष योगेश दाभाडे, प्रसाद सानप, भाऊसाहेब निमसे, गणेश कोटुळे, अक्षरा घोडके, अश्विनी बैरागी, हितेश त्रिकाल, दत्तात्रय काटकर, सुमित शेलार, अमोल गोजरे, कृष्णा धात्रक, राहुल रोटे, किशोर वासेकर, विकी मंजुळे, रमेश मोरे, सचिन आहिरे, सागर दोंदे, गोपाल वरणकर, हर्ष जाधव, प्रशांत नाईक, अविनाश अंबरपुरे, अमोल बागुल तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही एक महिन्यापूर्वी महापालिका विभागीय कार्यालयाला निवेदन दिलं होतं. आम्ही त्याला सांगितलेलं होतं की नाशिक शहरामध्ये पंचवटी विभागात खूप खड्डे पडलेले आहेत आणि त्यांनी सांगितलं आम्ही 8 दिवसाच्या आत आम्ही सगळे खड्डे बुजवू, पण त्यांनी काही खड्डे बुजवले नाही. आणि ह्या पाऊस एवढा पडलेला आहे तरी त्यांच्या महापालिकेच्या प्रशासनाचं लक्ष नाही. लोकांना खूप त्रास होतोय. पुढचा चाक निघतं, पाठीमागचं चाक अडकतं. किती टू व्हीलर लेडीज जेंट्स पडलेले आहेत तरी महापालिका प्रशासन त्याचं लक्ष देत नाही. आणि महापालिकेने ठेकेदाराला 175 कोटी रुपयाचे टेंडर दिलेलं आहे. त्यांनी केलं काय? हे गोरगरिबांचे, आपल्या नाशिककरांचे पैसे आहेत, तरी महापालिका प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही. आणि ठेकेदारांचे आणि महापालिका प्रशासन अधिकाऱ्यांचे काही लागेबंद संबंध आहे का? का बरं नागरिकांच्या जीवाशी खेळताय तुम्ही? का बरं लक्ष देत नाही? म्हणून आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही आंदोलन केलं. माननीय राजसाहेब ठाकरे व अमित साहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन केलेलं आहे. सर्व पंचवटीचे पदाधिकारी बरोबर आहेत सर्व.
पुढची भूमिका काय राहणार आपली?
आम्ही एक 8 दिवस आम्ही परत थांबणार आहेत. आम्ही 8 दिवस त्यांना प्रशासनाला अल्टिमेट देत आहेत. नाही तर आम्ही आमच्या मनसेच्या पद्धतीने आम्ही परत याच्यापेक्षा जोरदार आम्ही आंदोलन करू. आम्ही
या नाशिक महानगरपालिकेला आणि महाराष्ट्र शासनाला शरम वाटली पाहिजे. एक वर्षावर कुंभमेळा येऊन ठेपलाय. 15-15 हजार कोटी रुपयाचे बजेट करू राहिले. घोषणा खूप केल्या, एक काम या सरकारला आणि इथल्या विद्यमान लोकप्रतिनिधींना करता आलेलं नाही. 2009 ला हे बस स्टँड झालं होतं. साधारण रोज 50,000 70,000 कामगार विद्यार्थी या ठिकाणून जातात आणि अशा परिस्थितीत त्यांना ठेवण्याचं पाप इथले विद्यमान लोकप्रतिनिधी आणि ह्या महानगरपालिकेचं आहे. जर 15-15 वर्षात त्यांच्याकडनं रस्त्याची डागडुजी होत नसेल आणि हे जर व्यवस्थित करता येत नसेल तर हे लोकप्रतिनिधी काय कामाचे? येणाऱ्या कुंभमेळा वर्षभरावर आहे आणि आपण जगातून जे काही भाविक येणार आहे त्यांना हे नाशिकचं रूप दाखवणार आहे का, असा प्रश्न मला त्यांना विचारायचा आहे. यायचं भाजपवाल्यांनी खोटं बोलायचं, इथल्या जनतेला फसवायचं. आज शाळेतले पोरं इथून जातात, या पाण्यात जर डेंग्यूचे डास झाले तर आजारी पडले, असे किती घटना मागं झालेल्या, किती जण मृत्युमुखी पडले. हा रोजचा त्रास नाशिककरांना द्यायचं पाप हे विद्यमान लोकप्रतिनिधी आणि इथली महानगरपालिका करतीये. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पंचवटी विभाग याचा तीव्र निषेध करतो आणि 15 दिवसात जर हे नीट नाही झालं तर आम्ही इथं चक्काजाम केल्याशिवाय राहणार नाही, एवढं या ठिकाणी सांगतो.
महानगरपालिका विभागीय अध्यक्ष यांना आमचे पंचवटीचे विभागीय अध्यक्ष व शहर समन्वय भाऊसाहेब निमसे, योगेश दाभाडे व सर्व पदाधिकारी यांनी मागील हप्त्यातच एक निवेदन देऊन त्यांना कळविले की सर, आमचं महानगरपालिका, नाशिक महानगरपालिकेच्या हद्दीत पंचवटीत प्रत्येक ठिकाणी खड्डे खड्डे झालेले, हे खड्डे आपण त्वरित बुजवावे, त्याच्यावर काहीतरी बंदोबस्त करावा. आम्ही त्यांना 10 दिवसाचा अल्टिमेट दिला, परंतु त्याच्याकडे त्यांनी काही दुर्लक्ष केलेलं आहे. आजपर्यंत खड्डे बुजवलेले नाही. येणाऱ्या महाकुंभ मेळ्यात 2च वर्ष राहिलेले, या महानगरपालिकेचं काय होणार? इतके खड्डे झालेले का माणसाला चालता सुद्धा नाही येत. गाडी जर बघा, आज महानगरपालिकेच्या बसेस आहे, पुढचं चाक जर फसलं तर मागचं चाक फसतं आणि गाडीचा खडाखड आवाज येतो. असं या गाडीचं पण नुकसान होतं आहे, याच्यात महानगरपालिकेचं नुकसान होतं आहे, पब्लिकचं पण नुकसान होतं आहे. याकडे नगरपालिकेने लक्ष दिलं पाहिजे. याच्यानंतर त्यांना आम्ही अल्टिमेट दिलं, परंतु नाही त्यांनी ऐकलं तर पुढे एक 8 दिवसात आम्ही तीव्र आंदोलन करण्यात येईल पक्षातर्फे.